हॅलो फ्रेंड्स, मी ज्योती आजच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत करते. तर फ्रेंड्स, आज आपण बघूया अंडा करी रेसिपी. तर मी अंडा करीची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे का मी माझ्या पद्धतीने अंडा करी कशी बनवते. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि जर का तुमचे काही प्रश्न असले तर मला कमेंट करून विचारा, मी नक्कीच त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करीन. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
तर इथं अंडे उकडताय तोपर्यंत आपण मसाला तयार करून घेऊ. मसाला करता लागणारा कांदा उभा चिरलाय, खोबरं, अद्रक, टमॅटो आणि 2 हिरव्या मिरच्या आणि लसूण. तर खोबरं आणि कांदा मी भाजून घेणार तव्यावरती, तेल टाकून थोडंसं भाजून घ्यायचं आहे आणि हिरवी मिरची नाही भाजायची आपल्याला. आणि मग नंतर मिक्सरला लावून घेऊ. तर इथं आपले अंडे उकडले, मी अंड्यांचे साला वगैरे काढला आणि त्याला कट लावलेला आहे. बघा, असा उभा कट लावायचा आपल्याला चारी बाजूनी अंड्याला, कारण याला फ्राय करायचं आहे आपल्याला तेलामध्ये. मग तेलामध्ये फ्राय झाल्यावर त्याच्या आतमध्ये पण व्यवस्थित असं तेल जातं आणि ते फ्राय होतात आतमधून पण, म्हणून कट लावायचा आहे. आणि मग मसाला तयार करायचा आपल्याला. तर मसाला मी वाटून घेतला आहे मिक्सरला आणि ज्या तेलात मी अंडे फ्राय केले त्याच्यामध्येच मी टमॅटो सोडलेला आहे बारीक चिरलेला. तर टमाटर मी टाकलेला आहे तेलात, तो नरम झाल्यावरती मसाला टाकायचा आहे. मी जो मसाला वाटला होता खोबरं, कांदा, अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची, ते मी आता ह्याच्यामध्ये टाकणार आहे. तर याच्यामध्ये आपल्याला तेलामध्ये चांगलं फ्राय करायचं आहे. थोडंसं पाणी जर घालायचं असलं तर तुम्ही घालू शकता. थोडंसं पाणी घातल्यावरती व्यवस्थित मसाला शिजतो. तर आता हा मसाला शिजतो इथं, याला जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत आपल्याला याला शिजू द्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर मग आपण याच्यामध्ये आपल्या घरातले लाल मिरची पावडर वगैरे ते टाकणार आहोत. मी किती प्रमाणामध्ये वापरते ते तुम्हाला दाखवते. तर मी कसं आमचे म्हणजे ह्यांना शौर्य आणि इशूला खायची असते म्हणून जास्त तिखट बनवत नाही. तर मसाला आपला चांगला शिजलेला आहे, त्याला तेल सुटलं आहे. याच्यामध्ये आपण घरातले मसाले टाकणार आहोत. तर मी लाल मिरची पावडर घेतली 1 चमचा, तो टाकला आहे. त्याच्यानंतर हळदी पावडर टाकली थोडीशी, धनी पावडर टाकले 1 चम्मच आणि गरम मसाला, अंडाकरी मसाला आहे तो टाकणार आहे. तर मी मीठ टाकलं आहे, मसाल्यातच मी मीठ टाकते. आणि आता याला चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण अंडाकरी जो मसाला आहे 5 रुपयाचं पॅकेट ते पूर्ण ह्याच्यात टाकणार आहोत. तर पूर्ण मी ते अंडाकरी मसाल्याचं 5 रुपयाचं पॅकेट पूर्ण टाकलेलं आहे मसाल्यात. मसाला चांगला शिजू द्यायचा आहे. मसाला आपल्याला चांगला शिजू द्यायचा आहे. मसाल्यामध्ये तेल चांगलं सुटायला पाहिजे म्हणून थोडंसं पाणी मी टाकते आणि मसाला पाणी टाकल्यावरती चांगला शिजतो आणि त्याला तेल पण सुटतं आणि कलर पण येतो मसाल्याला. आणि त्याच्यानंतर आपण थोडंसं दही टाकणार आहोत. दही आपल्याला थोडंसं म्हणजे भाजीला टेस्ट खूप छान येते म्हणून थोडंसं टाकायचं, जास्त नाही टाकायचं कारण आंबट होईल भाजी. टमॅटो पण आपण टाकला आहे अगोदरच म्हणून दही थोडंसं टाकायचं आहे. कलर पण चांगला येतो भाजीला आणि टेस्ट पण येते. तर मी याच्यामध्ये टाकलेलं आहे दही थोडंसं आणि आता याला चांगलं मिक्स करायचं आहे आणि शिजू द्यायचं आहे चांगलं 5 मिनटापर्यंत आणि कमी गॅसवरती शिजू द्यायचं आहे. त्याच्यानंतर जे आपण अंडे उकडलेले आहेत ते याच्यामध्ये टाकणार आहोत आणि उकडलेले अंडे टाकल्यानंतर याला परत 5 मिनटं शिजू द्यायचे. तर मसाला माझा शिजतोय.
आणि आता याच्यामध्ये जे मी अंडे फ्राय केले होते ते मी टाकणार आहे. तर मसाला तेल पण सुटायला लागलेलं आहे आणि आता अंडे याच्यात टाकायचे. 5 मिनटं अंडे याच्यात टाकून ठेवायचे आहेत आपल्याला. 5 मिनटापर्यंत फ्राय करायची आहे, कारण मसाला त्याच्यामध्ये घुसायला पाहिजे, व्यवस्थित मुरायला पाहिजे अंड्यामध्ये. त्याच्याकरता याला 5 मिनटं याच्यामध्ये ठेवायचं आहे मसाल्यामध्ये. त्याच्यानंतर आपण पाहिजे तशी आपल्याला रसा करू शकतो. पाहिजे म्हणजे जास्त पातळ पण नको आणि जास्त घट्ट पण नको असा. तर मी तर म्हणजे माणसं आमचे कमी आहेत खाणारे म्हणून त्या अंदाजानेच करी करणार आहे. तर तुम्ही तुमच्या अंदाजाने करू शकता, कारण कांदा मी कमी वापरला आहे, मला जेवढी करायची होती तेवढी. तर मी आता हे बघा एवढाच रसा ठेवणार आहे. याच्यानंतर आपण याच्यामध्ये याला चांगला आवड घ्यायचं, म्हणजे उकडी येऊ द्यायची चांगली. आणि आपली अंडा करी तयार झालेली आहे. आणि मी याच्यावरती सजावटीकरता थोडासा कोथिंबीर असा टाकलेला आहे. तर बघू शकता तुम्ही किती छान अशी अंडा करी दिसते. तर खूप टेस्टी आणि खूप वेगळ्या पद्धतीने मी माझ्या पद्धतीने करते. तर तुम्हाला जर पद्धत आवडली असली तर नक्की लाईक करा व्हिडिओला आणि चॅनलला सबस्क्राईब.
तर फ्रेंड्स, मी तुमच्याबरोबर अंडा करीची रेसिपी शेअर केलेली आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली ती मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.